गल्लीमधील विभाग आहे, पण जागा लांब लांब असल्यामुळे हे बघू शकताय गैरं वगैरे सगळी आता सध्या गोठ्यातून बाहेर आहेत.
हा
आणि
पुढे पुढे
इकडं मशनी वगैरे नेत आहेत सगळं सामान वगैरे ट्रॅक्टरमधून. आणि इथं मसरे वगैरे आहेत. इथं सुहास गोळे साहेब आणि त्यांच्यासोबत बोलूया. साहेब, काय म्हटलं मगाशी?
महापुराचं महापूर वाढत आहे, पाणी वाढत आहे, त्यामुळं म्हशा सगळ्यांच्या बाहेर काढलेल्या आहे.
हां,
आणि अति हे पाणी आल्यामुळं सगळ्या जनावरांचा हल व्हायले, तापदा वाढल्या उडाल्या सगळ्यांची.
तुमची गैरं वगैरे कशी आता?
आमची मसरं आता पाण्यातून बाहेर काढले, आता मसरं वर आहेत, आता आणले रस्त्यावर बांधले.
हां हां
गैरं काय पाच आहेत, म्हशा वीस आहेत, सगळं बाहेर काढले रस्त्यावर आहेत सगळ्या.
हां हां हां
गोठ्यात आता कमरेवर पाणी आहे, त्यामुळं काही करू शकत नाही पाणी आल्यामुळं.
हां हां हां
फक्त आम्हाला वैरण चारायचे हाल व्हायचे, वैरण सरकारनं वैरण चारायची सोय केली तर अतिशय बरं होईल.
आता सध्या हां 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 ठीक.
हे आमच्या म्हशी आहेत सगळ्या. मसाला पुढं का.
आणि इकडे पाहू शकताय लोकांच्या घरामध्ये या दुसऱ्या विभागामध्ये पाणी गेल्यामुळं त्या टेम्पो ट्रक जे काही असेल त्यातून सामान नेलं जात आहे. हे पाहू शकताय सध्या सगळीकडून पाणी जे आता नालीमधून ते नसते ते पाणी सर्व काही आता येत आहे. इकडे अजून वरती पाणी आलं नाही या गलीला. हे बघू शकताय. आणि हे आपलं इकडं हे आपलं घर आहे इकडं समोर. इकडे बघू शकताय पाणी आलेलं आहे.
पुढे चल, पुढे.
तर लोकांच्या घरातील सध्या स्थिती अशी आहे की सगळेजण सामान वगैरे रिकाम करत आहेत, कारण पाणी घराच्या आत गेल्यानंतर सध्या स्थिती वाईट एवढी स्थिती होते. सर्वांना लाईव्ह शेअर करा जेणेकरून सगळेजण लाईव्हमध्ये येतील आणि लाईव्ह लाईव्ह पाहतील. इकडे बघू शकताय पाणी आले. थोड्या थोड्या इलाक्यात, सखल इलाक्यात इकडे पाणी पसरत आहे.
इकडे बघू शकता, इकडे पाणी वाढलं आहे. सखल इलाका, तिथं पाणी सध्या वाढत आहे. हे फ्रीज वगैरे असं वर ज्यांचं उंच घर असेल त्यांच्या घरातून शिफ्ट करत आहेत. हे बघू शकताय, लोकांच्या जेवणाचंही अवघड आहे. हे आता त्यांच्या सामानाची वगैरे अशी अवस्था होत आहे. सध्या घरांमध्ये लोकांच्या पाणी आहे. गैरं वगैरे गोट्यातून आता ही पण गैरं आता इथून हलवली जाणार. अजून इथं पाणी नाही. या पाण्यामुळे सध्या सगळ्यांची वाईट अवस्था आहे. हे बघू शकताय, सगळ्यांचं आता एकच पाहू शकताय, घरातून सगळं आता रिकाम केलं जात आहे हळूहळू, कारण पाणी वाढत आहे. हे बघू शकता, इकडं पाणी वाढाल्यामुळे सगळं बॅरल वगैरे रिकामी करून सध्या टेम्पो ट्रक जे काही मिळेल ते सगळं घेऊन यातून सामान रिकाम करायला बघत आहेत. हॅलो, तर बघू शकता, हा गोटनपूर गल्लीचा इलाका आहे, मेन लिंबू चौक. आणि जे लाकडं वगैरे ठेवले आहेत लोकांनी इतके दिवसापासून आपल्या म्हणजे घरच्यांसाठी किंवा म्हणजे घरच्या चुलीसाठी, ती सगळं आता नेलं घेतलं जात आहे इथनं ट्रॅक्टरमधून. ट्रॅक्टर आणि जे काही वाहन मिळेल असं गाडीवरून.
तर मित्रांनो, खूप वाईट परिस्थिती असते, ज्यातून आता सगळेजण लोक आता सावरत आहेत. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये जाणार आहे त्यांनी सगळेजण, आता मी पण घरी आता तयारी केली आहे, त्यामुळं सगळ्यांच्या दुःखात आता सामील व्हायचं आहे आपण, कारण सगळ्यांना एक सहारा द्यायचा आहे की ज्यातून त्यांनी पण, आणि कृपया करून जे पूर परिस्थिती असतील त्यांना सगळ्यांना मदत करा आणि आपल्या यूट्यूबच्याद्वारे आपण पण सगळ्यांना मदत करणार आहे. त्यामुळं बनून राहूया आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्वांना. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक तर करूनच जावा. घेतलंय? हां,
व्हिडिओ कर की रे.
घेतला रे.
पोत घेतली खांद्यावर आम्ही, ते राहिलं.
सध्याच्या घ- सगळ्यांच्या घरात आता एकच धंदा आहे की पाणी केवढं येते आणि आपल्या घराची परिस्थिती बघू शकताय, अजून तर पाणी आलं नाही, त्यामुळं कधी येते इकडून पाणी सांगता येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यांना चॅनल पहिल्यांदा शेअर करा आणि लाईक कमेंट तर व्हायला लागते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.